नमस्कार सगळ्यांना. तर आत्ताच आम्ही शॉपिंगवरून दोघी जणी जाऊन आलोय. मी म्हणजे आता खेडला गेलो होतो आम्ही, म्हणजेच राजगुरुनगरमध्ये. तर ही माझी बहिणी दीपाली, तर <laughs> बऱ्याच व्हिडिओ तुम्ही तिला पाहिलेलंच आहे.
हाय.
आणि मस्त मी माझ्या माहेरी एन्जॉय करते आमच्या सगळ्या घरच्या फॅमिली, म्हणजे माझ्या इकडच्या फॅमिलीसोबत. आणि बऱ्याच जणांना इकडचे पण ब्लॉग्स बघायचे असतात, त्यामुळे जसं शक्य होईल तसं मी ह्या सगळ्यांसोबत व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. पण तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की गावाच्या ठिकाणी ह्यांचं सगळं बिझी शेड्यूल असतं, त्यामुळे मला मध्ये मध्ये ह्यांना डिस्टर्ब करू वाटत नाही, कारण की ह्यांचे ठरलेलं सगळं कामं असतात सकाळी सगळी. त्यामुळे मग जास्त फार आम्ही त्याच्यावर फोकस न करता आम्ही एकत्र राहण्याचा आनंद घेतोय व्हिडिओ वगैरे बनवण्यापेक्षा, आणि ते जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. पण तरी पण आता माझं इथे स्टे असेल अजून एक आठवडाभर, तर त्यात जसे शक्य होईल तसे मी त्यांच्याबरोबरचे मेमरीज कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेलच. आणि तुम्ही पाहिलंच, मी आता माझ्या काही नातेवाईकांना भेटून आलेली, अजून काही जणांना मला भेटायचं आहे. तर आज संध्याकाळी आम्ही माझ्या म्हणजे मामा सासरे म्हणजेच माझ्या सासूबाईंचं माहेर, तर तिकडे जाणार आहे. तर आमच्या आई पण खेडच्याच आहेत, म्हणजेच राजगुरुनगरच्या, त्यांचं माहेर तिथलं आहे. तर संध्याकाळी आम्ही तिथे जाणार आहे. तर आता वाजता आहेत दुपारचे 1:45 आणि 3 वाजता मला हे घ्यायला येतील, कारण ते आईंना मामाच्या इथे ड्रॉप करणार आणि नंतर मग मला इकडे घ्यायला येणार आहेत. तर मग तिकडे मामी असणार आहेत, म्हणजे ह्यांच्या मामी आणि ह्यांच्या 3 मावशी पण आहेत आणि माझ्या मामी वगैरे, माझी मावशी तर आणि माझ्या चुलती वगैरे. तर मग हे सगळेच आमचे जे नातेवाईक आहेत, तर मग म्हटलं सगळ्यांसाठीच आपण छोटंसं गिफ्ट घेऊयात आमच्याकडनं. आणि तर आत्ताच आम्ही त्यांच्यासाठी खरेदी करायला खेडला गेले होते, म्हणजे माझ्याकडनं मला सगळ्यांना एक छोटंसं गिफ्ट द्यायचं आहे. तर ह्या साड्या मी घेतलेल्या आहेत. तर आता महिला म्हटलं की सगळ्यांना साड्यांची आवड तर असतेच, बाकी काही नाही दिलं तरी, म्हणजे बाकी काही नसलं तरी चालेल, पण साड्या तर बऱ्यापैकी सगळ्या महिला वर्गाचा आवडीचा विषय म्हणजे साडी. आणि इथे इंडियात जेव्हा आम्ही येतो तर बऱ्याचदा ना नवीन नवीन ट्रेंड असतात, तर त्यामुळे मला त्यातलं फार जास्त माहीत नसतं नवीन काय ट्रेंड चालू आहे. तर त्यामुळे मी दीपालीबरोबर आज शॉपिंगला गेले होते आणि तिनेच मला काही ऑप्शन सजेस्ट केले, तर त्यातनं आम्ही ही सगळी शॉपिंग केलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते. तर त्यात ह्या पॅटर्नमध्ये आम्ही अशा साड्या घेतल्यात, म्हणजे बांधणीची साडी जो ड्रेस मिळायचा अगोदर, तर त्यात ही साडी आहे. आणि त्याला काय म्हणतात, डोला सिल्क, डोला, हां डोला कॉटन.
डोला. हा, डोला. डोला कॉटन.
तर ह्या डोला कॉटन अशा ह्या पॅटर्नमध्ये आम्ही साड्या घेतलेल्या आहेत. तर हा कलर दीपालीला आवडला, तर तिने तिच्यासाठी घेतलाय हा डोला सिल्क ना.
हा.
हा, आणि हा कलर मी माझ्यासाठी घेतलाय. त्यातच म्हणजे मी, आई आणि दीपाली आम्ही तिघींनी पण मग सेम पॅटर्नमध्ये साड्या घेतल्या, फक्त कलर वेगवेगळे घेतले.
सेम.
तर ह्या अशा आमच्या तिघींच्या साड्या.
आई, मी आणि आमच्या तिघींच्या ह्या 3 साड्या आम्ही घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग जे रिलेटिव्ह मी तुम्हाला सांगितलंच, तर त्या सगळ्यांसाठी मग अशा ह्या ऑर्गॅन्झा कॉटनमध्ये आम्ही साड्या घेतलेल्या आहेत. तर खूप सुंदर साड्या मिळाल्या आम्हाला खेडमध्ये आणि भरपूर दुकानं झालेली आहेत आत्ता इथे खेडमध्ये पण. आणि हे पाहू शकता, ह्या अशा साड्या सगळ्यांना घेतलेल्या आहेत, मामी, मावशी, आत्या वगैरे ह्या सगळ्या लोकांना देण्यासाठी. तर ह्या मस्त अशी साड्यांची खरेदी झालेली आहे. एक 10-12 साड्या आम्ही घेतलेल्या आहेत. तर भरपूर सगळे वेगवेगळ्या कलरमध्ये ह्या साड्या आहेत. तर हा असा एक कलर आहे, माझ्यावरती टाकून पाहते. <laughs> मला तर सगळ्याच आवडतात, पण माझ्यासाठी मी नाही घेतलेली, ही एकच घेतली आहे मी माझ्यासाठी. आणि ह्या सगळ्या मग माझी मामी वगैरे आता त्यांना पण आता भेटायला गेलो की आम्ही परत तर हे सगळं घेऊन जाणार आहे. I hope तर त्यांना आवडतील. तर अशी ही साड्यांची खरेदी झालेली आहे. भरपूर साड्या आहेत, आता मी सगळं ओपन करून नाही दाखवत तुम्हाला, पण अशी ही साड्यांची इथं आमची खरेदी झालेली आहे. तुला काय बोलायचं आहे का?
हो, माझी फर्स्ट टाइम आहे की माझ्या लग्नाला आता 4 वर्ष पूर्ण झालेत, पण मी आज पहिल्यांदा इतक्या वर्षात ताईंसोबत खूप छान राहील. मला असं वाटत नाही की ह्या माझ्या नंदबाई आहेत, आम्ही बहिणीसारखं राहील. Thank you ताई.
अरे it's okay, तुम्हाला तर रडवलं.
पण आज म्हणजे इतक्या वर्षांना आम्ही एकदा एकत्र आत्ता म्हणजे खूप दिवस झाले आम्ही दोघी सोबत आहे, पण असं मला वाटलं नाही की ह्या माझ्या नंदबाई आहेत, ह्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आम्ही दोघी राहिलो, त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं.
अरे it's okay, मी तिला असं कधी जाणून पण दिलं नाही. आणि मी बाहेरच्या लोकांना एवढा जीव लावते, तर ही तर माझ्या घरातली आहे, तर तिला किती जीव लावेल मी.
Thank you.
No problem. रडायचं नाही, वेडीच आहेस.
नाही पण म्हणजे खरंच म्हणजे असं वाटलं नाही मला की मी पहिल्यांदा तुमच्यासोबत राहिली म्हणून.
हा नाही नाही, तुझा पण मनाचा मोठेपणा आहे आणि मी खरंच लकी आहे. चला तर मग आता मी इथे मस्त 4-5 दिवस आईच्या इथे राहिले आणि आता हे मला घ्यायला आलेले आहेत आणि आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या मामांच्या घरी ना, म्हणजेच हा ह्यांच्या मामाच्या घरी.
माझ्या मामाचे.
आणि ते इथेच राहतात खेडमध्ये आणि ते तिकडे चालले. आमच्या आई पण आल्या, तर हे दुपारीच आत्ता तळेगाववरनं आले आणि आता मला घ्यायला आले तिकडे. आणि मग आई तिकडेच आहेत मामाच्या इथं, मग हे घ्यायला आले ना, आता आपण निघू तिकडे जायला. तर आता सगळं आवरून मी रेडीच होते आणि मामाच्या इथे गेल्यानंतर आपण भेटूयात. तर मग मी परत आम्ही आजचा दिवस तिथं राहणार आहे आणि उद्या परत मग इकडे येणार आहे. मग हे 2 दिवस इथेच असतील वडगावला, इथे राहतील आमच्या सगळ्या फॅमिलीसोबत. या सगळे जेवायला. मग अशीच मी तुम्हाला सांगितलं आम्ही मामाच्या घरी आलेलो आहे आणि आत्ता म्हणजे मामाच्या घरी म्हणजेच आईंच्या माहेरी आमच्या. आणि खूप छान स्वयंपाक झालेला आहे. आता मामींनी आमच्या खूप सुंदर जेवण बनवलं आहे. आमच्या आवडीचे पदार्थ आहेत सगळे ताटामध्ये. इथे ही छोलेची भाजी, त्यानंतर इथे ही गरमागरम पुरी आत्ताच तळल्या आम्ही. आणि त्यानंतर आहे ना इथं मामींनी खीर बनवलेली आहे, तांदळाची खीर. आणि इतकी भारी बनवली, मी पहिल्यांदा ह्या पद्धतीची खीर पाहिली. तर मी कशी बनवली आहे मामींनी, मी एकदा रेसिपी तिकडे करेन आणि तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेन. आणि त्यानंतर इथे बटाट्याची भाजी, मेथीची भाजी आणि इथं कारलं माझं एवढं आवडीचं आहे, मामींनी सकाळीच बनवलं होतं, तर ते म्हटलं मला खायचंच आहे, तर कारल्याची भाजी आणि मसाले भात आमच्या दिदीनी बनवला आहे. ही मामांची मुलगी, दीदी हाय कर.
आणि आई आमच्या. आणि इकडे कॅमेरा ज्यांनी पकडला ते आमचे आहो आणि आमच्या मामी पण आहेत, पण मामी थोड्या कॅमेरा फ्रेंडली नाही आहेत, तर मामी म्हटलं मी नाही आहेत, तर असं आहे. आणि मस्त आम्ही आता जेवणाचा आनंद घेणार आहे मामाच्या घरी. आणि दुसऱ्या पण मामी आहेत आमच्या, त्यांना आम्ही उद्या भेटवतो तुम्हाला. तर चला आता आपण खाऊन घेऊयात आणि जेवणाचा आनंद घेतो आम्ही.
आता मी क्विक इंट्रोडक्शन करून देतो. इकडे आमच्या मामी आहेत, छोट्या मामी. मामी वरती एक मिनटं बघा बरं कॅमेराकडं.
<laughs> आई करा.
आईची तर तुम्हाला ओळख करून द्यायची गरज नाही, दीपालीची तर काही गरजच नाही ओळख करून द्यायची. पण आम्ही आज मामाच्या आमच्या शेतात आलेलो आहे. मामाच्या घरी काल भेट दिली, राहिलो आणि आम्ही आज गप्पा मारत मारत रानात आलोय. हे चाललंय ह्यांचं हरभरा खुडायचं काम चालू आहे. तिकडं घर आहे मामाचं आणि तिथपासून हे असं शेत आहे. आणि आम्ही असं चक्कर मारून झाली, भरपूर मजबूत नाश्ता केलेला आहे, तो जिरवायसाठी आम्ही आता फिरतोय. आणि इकडं शेतमजूर कामाला लागलेत आमचे.
किती रोज देणार सांगा?
आणि रोज तो आहे हरभरा, त्यातला थोडा घेऊन जावा तुम्ही.
मी पण काम करतोय.
हा, शौर्य पण काम करतो इकडं. तर आपण हळूहळू पुढच्या गप्पा मारूयात मला वाटतंय.
हो, आणि इकडं जेव्हा आम्ही येतो मामाच्या इकडं, आम्ही आवर्जून इथे राहायला येतो. खेडमध्येच आहे आईंचं माहेर आणि नेहमी येतो. मामी एवढ्या फ्रेंडली आहेत, पण मामींना म्हटलं थोडं बोला, पण मामी थोड्या लाजतायत बोलायला. आणि दोन मामी आहेत, एक आता बाहेर गेल्यात आणि ह्या मामींबरोबर मामी म्हटलं चला, आम्हीच म्हटलो शेतात एक फिरून येऊया. आणि खूप सुंदर शेती आहे इथे.
हा
मामींनी त्यांनी सगळीकडे हरभरा लावलाय, पाठीमागे गव्हाचं शेत केलेलं आहे आणि तिकडे विहीर पण आहे त्यांची पलीकडे.
हा खरं.
आणि पाठीमागच इथनं एक 5 मिनिटाच्या अंतरावर घर आहे, तर ते पण आपण बघू नंतर गेल्यावरती. आणि छान एकदम आजूबाजूला सगळ्या बिल्डिंग आहे, कारण खेड सिटी पण भरपूर डेव्हलप झालेली आहे आता.
हा खरंय.
आणि तिथं पण अजून शेती जतन करून ठेवलेली आहे आणि खरंच खूप छान आहे.
हा
इथं आलं का आम्हाला खूप छान वाटतं. माझ्या आईबाबांचं घर पण इथनं एक 10 मिनिटाच्या अंतरावरच आहे.
बरोबर आहे.
तर आईंचं आणि माझं माहेर असं जवळजवळच आहे.
हा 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 एरिया मला असं वाटतं तळेगाव सोडलं की दुसरा कुठला एरिया मला किती पण दिवस मी राहू शकतो, तो म्हणजे ते म्हणजे राजगुरुनगर आहे.
छान वाटतं.
कारण की माझ्या मामाकडचे लोक सगळेच भारी आहेत. दोन मामे आमच्या एकदम भारी आहेत. आईनंतर ज्यांच्याशी माझ्या सगळ्यात जास्त गप्पा होऊ शकतात अशा माझ्या दोन मामी आहेत. छोट्या मामी इथं आहेत, मोठ्या मामी नंतर बघू आपण पण. आणि पलीकडे कॅमेरा आज धरलाय तो माझा छोटा भाऊ राज, म्हणजे छोट्या मामाचा मोठा मुलगा तो राज. Thanks. राजला पण आवडत नाही कॅमेरा द्यायला जास्त, त्यामुळे राज पलीकडे.
आठवण येते आम्हाला.
आई सांगा, तुम्हीच सांगा.
हा खरंय. इथं आहे ना भरपूर आठवणी आहेत या एरियात माझ्या, स्पेशली राजच्या जन्माच्या यादीच्या. कारण की मी इथं दर सुट्टीत एक एक महिना राहतो. मे महिन्याच्या सुट्टीत आपण सगळे मामाकडे जातो. मला खरंच म्हणजे मामाकडे जायला एवढं आवडायचं की कधी सुट्ट्या लागतात असं व्हायचं. इथं विहिरी आहेत, त्या विहिरीत आम्ही पोहायचो, इथंच पोहायला शिकलो आणि इथंच म्हणजे वर्षातला एक महिना इथंच असायचो मी. या रानात बाकीचे घरातले काम करायचे आणि आम्ही असं भटकायचो. जसं आता शौर्य करतोय तेच साधारण आम्ही करायचो लहानपणी. तर खूप छान वाटतंय आज. दरवर्षी जेव्हा जेव्हा येतो सुट्टीत तेव्हा तेव्हा त्या आठवणी ताज्या होतात. रात्रभर आम्ही गप्पा मारत बसतो आणि सकाळी मग रानात चक्कर मारतो. हा सगळा तसाच रुटीन चालू आहे अजूनही. आता फक्त सगळेजण मोठे मोठे होत चाललेत, माझे छोटे भाऊ सगळे आता मोठे मोठे होत चाललेत, ते त्यांच्या त्यांच्या करिअरमध्ये सेट होत चाललेत. भारी वाटतंय बघायला.
मस्त वडापावची पार्टी झाली आहे. मामींनी एवढे छान गरमागरम वडापाव केले होते. आता भरपूर मजबूत नाश्ता झालाय आणि आता म्हटलं चला थोडं जिरलं पण पाहिजे तर रानात जाऊन येऊया.
हा ना, खरंय.
आणि छान वाटते आम्ही इथे येऊन सगळे आमचे जे फॅमिली मेंबर आहे सगळ्यांबरोबर आनंद घेतो, एवढं भारी वाटतं आम्हाला.
हा.
आणि ह्या छोट्या छोट्या आठवणी घेऊन आम्ही आमच्यासोबत जातो आणि त्या आठवणी परत पुढच्या ट्रिपला येतो तर त्यावेळी गेल्या म्हणजे आधीच्या आठवणी आम्ही हे करत बसतो, असं होतं.
तिघींचा उल्लेख कर.
बरोबर आहे. त्यानिमित्ताने भेटीगाठी होतात सगळ्यांशी.
तीन मावशी नाही त्याचा उल्लेख करतो.
हा, आणि आईंनी मला आत्ताच आठवण केली ना, आम्हाला पण काल रात्रीपासून त्यांची आठवण येते.
हा.
अजून तीन मावशी आमच्या, म्हणजे आमच्या आईंच्या तीन बहिणी, तर त्यांना पण आम्ही मिस करतोय. आमच्या मावशी जर व्हिडिओ पाहत असेल तर मावशी तुम्हाला तिघींना पण आम्ही मिस करतोय, तुम्हाला पण भेटणार आहे आम्ही लवकरच.
काल तर आम्ही एक म्हणजे शेकोटी करता करता आम्ही एक व्हिडिओ कॉल केलता पण एका मावशीला.
हा
आता उरलेल्या दोन मावशींशी लवकरच बोलू आम्ही.
हा, तर आई त्यांच्या जुन्या आठवणी आम्हाला सांगतात.
हा.
सगळ्या बहिणी वगैरे एकत्र आल्या का खूप मस्त इथं मजा येते सगळ्यांना एकत्र गप्पा वगैरे, रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत त्यांच्या गप्पा चालतात.
हा.
आणि दोन्ही मामी पण इतक्या फ्रेंडली आहेत. ह्या छोट्या मामी तर आहे ना, मला वाटतच नाही त्या मामी आमची माझी फ्रेंडच आहेत त्या. <laughs> आता मामी हसतायत.
तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा जर तुमच्या पण मामी तुमचे मामा असे असतील फ्रेंडली तर, की जे आम्ही आमच्या मामांबरोबर एकदम मित्रासारखे गप्पा मारू शकतो.
<laughs> हा.
आणि नुसतं असं नाही की फक्त गप्पा, पण इथं आल्यावर जो पाहुणचार होतो तो पाहुणचार आम्ही फार मिस करतो ऑस्ट्रेलियामध्ये, की असा हक्काने एकमेकांशी गप्पा मारत बसायचं रात्रभर, खूप छान आहे. हे इंडियात खूप भारी आहे. नातेवाईक असले पाहिजेत, असे असले पाहिजेत नातेवाईक ज्यांच्याशी आपण आनंदाने चार शब्द बोलू शकतो. आणि असं काम चालू आहे आमच्या रानात. आता मामाच्या रानात 3 लोक मिळालेत आम्हाला कामाला. आज काय ते काम मामी उरकून घ्या, 2 गडी आहेत आपल्याकडे.
<laughs> काय हवं ना, विहिरीच्या कडेला तिथं नळ आहे आणि ते हात धुतोय आता. हरभरे कुडला ना आम्ही, तर हात पूर्ण असे आंबट झाले होते. तर भारी वाटतं इथं शेतातलं वातावरण एकदम भारी. आई
हे घ्या.
अगो बाई, नाही असं आई म्हटलं. Thank you thank you आई.
अगं बाई,
या मामी, आपला फोटो काढणार आहे या.
ये मला.
आईंची शाळा दाखवतात आई शौर्याला. तर तिकडे ती दगडी बांधकामातली जी घर दिसते तुम्हाला, ती आईंची शाळा आहे तिकडे. आणि इकडे घर आहे पुढे.
किती पहिली ते चौथी काय?
पहिली ते चौथी.
नंतर तुम्ही मग हुतात्माला होता नाही?
हा होता. हा, महात्मा गांधी, महात्मा गांधी.
महात्मा गांधीला. हा,
महात्मा गांधी, महात्मा गांधी.
बनाना.
आई त्याला बनाना ट्री दाखवतायत तिकडं. तर आई म्हणलं तिथं बनाना ट्री आहे, तर आई घेऊन गेला शौर्याला.
अरे इथून दाखवतो, इथून. आपल्या घरी आहे ना. चला.
<laughs> चला आई.
बिबट्या.
इथं बिबट्याचा पण वावर आहे. आणि याच्या आधी दोन वर्षापूर्वी ना इथं आमचं कुत्रं पण गेलंय, मामाचं कुत्रं एक बिबट्याने नेलेलं आहे. त्यामुळे इथं आसपास बिबट्या असतात नॉर्मली. आत्ता पण सध्या मला आत्ता तर राजने सांगितलं की काही दिवसांपूर्वी पण दिसला होता. आता त्यामुळं हां ऊस आहे आजूबाजूला, त्यामुळे थोडासा धोका आहे इथं त्या टाईपचा.
ऊस आहे ना आजूबाजूला भरपूर.
त्यामुळं म्हणजे तरी लोक जातात आणि शेतात काम करतात, कारण त्याशिवाय पर्यायच नाही आता सध्या.
बरोबर
शेत आहे म्हटलं काम तर केलं पाहिजे.
बरोबर.
पण खूप छान वातावरण आहे अजूनही. आणि आजूबाजूला बघता तुम्ही मोठी मोठी घरं झालीत शेतकऱ्यांचे.
You mean गरम water?
विहीर दाखव म्हणा लहानपणी.
गरम water.
हां
विहीर आहे इकडे अजून दुसरी. प्रत्येकाची आपापल्या शेतात विहीर आहे ना मामी?
ते दाखव लहानपणी विहीर.
हां, ही ती विहीर आहे ज्याच्यात आम्ही पोहायला शिकलो.
ह्या विहिरीत का?
हां, प्रयत्न तर इथं सुरू झाले होते.
प्रयत्न म्हणजे
हां
इकडे हो शौर्य इकडे. अरे बापरे, भरपूर पाणी आहे विहिरीला ना.
हां
ह्या विहिरीत शिकले का पोहायला?
हां, एवढ्या छोट्या ह्याच्यात करतात मग ते पुरतं का गुरांना?
एक तर काय आहे ना,
कापायचं.
ते कापत राहायचं परत फुटतं ना मामी?
फुटत राहायचं.
ते काय विषय, पुढचं पण गवत आणि हे पण गवत.
पण मामी हे कापायचं परत फुटतं ना
हा,
हा हा, 3 वर्ष चालू
ते?
तरी म्हणजे
राहतं.
हा
सगळीकडे दिसतंय, ह्यांच्या पण माग आहे घराच्या पलीच्या मागे.
3 वर्ष चालतं, 3 वर्ष.
हा.
हां,
आमच्या घरासमोर घराच्या तिथं पण गुरांना
कापत राहायचं आपोआप फुटतं. एक
हा हा.
खाद्य केलेलं आहे ना मामी,
वाफा झाला का तिकडे पण फुटत
हम्म.
त्यात पण ते हत्ती गवत आहे का हे पुढचं गवत आहे आमच्या घरा शेजारी ते.
राहतो.
हा हा.
तर मी पण त्यादिवशी तेच विचारत होतो की ते हे मेथी का?
हा, नाही नाही, आता एक यांनी कापलं ना, दुसरं तिकडे पण
हां,
तुमच्याकडे गाया भरपूर आहेत ना ग?
इकडे सुरू होतो.
हो, गाय आहेत आमच्याकडे घरी, गाया म्हशी पण आहेत.
हा. हो का, म्हशी पण आहे?
ऊसातला पण करावं लागतो.
हो म्हशी पण आहेत ना.
आता कापून नेलं ना, 5-6 महिने बारीक राहतो.
मग धार मशीननी?
नाही मशीन नाही, हातानेच काढतात धारा. का रे, चला बिबट्या ये ना मागून, चल पटकन.
I got this.
तर तुला 2 मिनटं पाठी बसायचं का आता?
Ah.
चल बस.
No.
Wow.
कपडे भरतील पप्पांचे सगळे, कपडे भरतील बाळा.
नाही नाही, काय होतंय तेव्हा.
Wow.
अरे वा वा.
कसं वाटतंय शौर्य, राहायचं का आपण इंडियाला?
Bye. नको.
काय रे,
मी बस पुढं मागे धर, पुढं पकड.
नीट वरती सरक.
Okay.
हां, हर्षदा त्याला पाय टेकवता नाही येणार.
पकड पकड पकड.
संक्रांत वेले का? त्याच्यावर औषधी आहे का कसं आहे?
नाही नाही, शोधच पांढरी.
शोचे का संक्रांत?
अशीच खरी यायचं पुढं हा.
पांढरी शेंगाने.
ऊस खायचंय?
ती गोकर नाही, तिची काय बीज काय हा बेल.
राज, हर्षल ऊस.
बेलाचं झाड का? म्हणजे आपण ते महाशिवरात्रीला वापरतो ते बेल ना.
हा, आहे का वर? हा, ते वर.
हा.
हे अशोक आहे.
आणि हा वेल कशाचा आहे म्हटलं?
संक्रांत वेल.
संक्रांत वेलच ना. काय मामा म्हणजे काय?
बॉटम फॉर्म येतो. तिचे हे आहेत, जातीचे आहे, हे वेगळं ते वेगळं.
हा का? हा
याचं खोड होत नाही, याचा छोटं खोड राहतं, याचे मोठे होतात.
हा हा. तर तुम्ही पाहिलंच आता आम्ही मामांच्या घरी होतो आणि आता आम्ही निघालेलो आहोत माझ्या माहेरी परत एकदा. आणि खूप छान आमचा वेळ गेला तिथे मामांच्या त्यांच्या इथे. हॅलो शौर्य, तुला आवडलं का हर्षदादाच्या घरी?
हा लई.
लईच आवडला शौर्याला. आणि आता चाललो इथनं, तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं फक्त 10 मिनिटाचं अंतर आहे आईंच्या माहेरचं घर आणि माझ्या माहेरचं घर याच्यामध्ये. आणि तर मला असं वाटतं ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. तुम्हाला आमच्या मामाकडची फॅमिली कशी वाटली ते खाली आम्हाला कमेंट करून सांगू शकता. त्यांचं घरही तुम्हाला कसं वाटलं ते सांगू शकता. पूर्ण घराच्या आजूबाजूचा परिसर दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये त्यांचं घर खूप सुंदर आहे. मेनली त्यांची शेती वगैरे आणि खेड पासून एकदमच जवळ आहे, म्हणजे खेडमध्येच येतात ते. आणि अजूनही जमीन वगैरे तिथं त्यांनी अशी त्यांची जतन करून ठेवलेली आहे इथं.
हिस्टॉरिक फॅमिली पण आहे.
आणि हिस्टॉरिक फॅमिली पण आहे. त्यांचा एक जुना इथं वाडा आहे ना हे. आता आम्ही ह्या सांडबोर पाटील ते इथले पाटील होते आहेत म्हणजे.
हो, सांडभोर पाटील नाव आहे मामांचं आमच्या.
आणि इकडे आता आम्ही चांडोलीमध्ये आता निघालो तर जो इथं नवीन आता पूल झाला इथे, जे इथले आजूबाजूच्या गावात जे राहणारे असतील लोक त्यांना माहीत असेल इथे एक पूल झालाय. आणि राजगुरूंचा वाडा आहे त्याच तिथे त्यांचा जुना वाडा पण आहे.
शेजारीच हा.
त्याच्या राजगुरूंचा जो वाडा आहे त्याच्या शेजारीच त्यांचा वाडा आहे, म्हणजे त्या वाड्यात ते आधीच्या काळी राहत असायचे. तर <clears throat> त्यांच्या घरात भरपूर जुनी अशी नाणी आहेत. 1857चं एक नाणं आम्हाला सापडला, 97चं सॉरी. आणि त्यांचा एक वाडा पण आहे त्यांच्या भावकीतला, वरुड वापगाव जे खेड तालुक्यातलं जे गाव आहे तिथे त्यांचा एक जुना वाडा आहे. तर त्या पण वाड्याला आपण जर जमलं तर भेट देऊ आणि कसं आहे ते पण आपण पाहू त्याच्यात. तर आता चाललोय आम्ही आमच्या वडगावच्या दिशेने. तर चला मग ह्या व्हिडिओचा एंड आम्ही इथेच करतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
Bye.
इंडियातल्या ड्रायव्हिंगची सवय झाली आता.
Subscribe.
Yes, चलो बाय बाय. आणि आता पुढचा व्हिडिओ येणार तो पण फार इंटरेस्टिंग असणार आहे.
Bye.
आम्ही काय पार्टी करणार आहे आता घरी वडगावला गेल्यानंतर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पाहायला भेटणार. तोपर्यंत काळजी घ्या, बाय.